हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे कल्पिता आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा दिवस खरंच खूप खास आहे, कारण आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती मी हे नवं कोरं चॅनल स्टार्ट करायचं स्टार्ट केलेलं आहे. अं, खूप दिवसापासून प्लॅनिंग चालू होतं आणि बरेच अ, जणांनी मला सजेस्ट केलं होतं की तू व्लॉगिंग स्टार्ट कर. अ, काही दिवसांपूर्वी मी, काही महिन्यांपूर्वी मी मिनी vlog स्टार्ट केलेले होते, पण ते काय आपल्याला जमलं नाही. ऑब्व्हियसली सगळी कामं, बाकीच्या सगळ्या गोष्टी आणि जी बोलतात ना आपल्यावरती जे बॉम्ब पडत असतात वेगवेगळे, ते असतातच, पण त्याच्यातूनही वेळ काढून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या अ, ला खूप एक प्रकारची ही कमिटमेंट असते अ, जी तुम्ही स्वतःसोबतच करताय आणि ती कितपत आता मी कंप्लीट करू शकते ते बघावं लागेल, कारण की मी सुरू तर करते सगळं, बट ते एका अ, बघा काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतो किंवा काहीतरी सडनली अशा गोष्टी होतात किंवा मग इंटरेस्ट नाही राहत, असं सगळं होऊन जातं. पण ह्या वेळेला आपण अ, नक्की मी स्वतःलाच ते चॅलेंज देते की बाबा नाही, काहीही करून ही गोष्ट कंप्लीट करायची आहे. सो फायनली आपण आता आज चॅनल चालू केलेला आहे. तर मित्रांनो, ह्या चॅनलमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की बिझनेस रिलेटेड काही गोष्टी, कारण मी मागच्या अ, तीन अडीच तीन वर्षापासून बिझनेसमध्ये आहे. आधी मी जॉब करत होती मीडिया इंडस्ट्रीमध्ये, मी न्यूज चॅनलमध्ये होती आणि त्याच्यानंतर मग मी स्विच केलेलं आहे सोशल मीडियाला. सो आता कल्पिता क्रिएशन्स नावाची आपली एक सोशल मीडिया एजन्सी आहे. त्याच्यामध्ये आपण क्लायंट्स म्हणजे डॉक्टर्स असतील, फॅशन मधले कोणी असतील, म्हणजे जे कोणी ऑन्टरप्रेनर्स आहेत अ, ज्यांना स्वतःचा स्टार्टअप स्टार्ट करायचा आहे किंवा त्यांना सोशल मीडिया रिलेटेड काही गायडन्स हवा आहे, कसं चालू करायचं, काय चालू करायचं, काय करावं लागेल, तर त्याच्या रिलेटेड कॉन्टेंट शूट्स हे सगळं आपण प्रोव्हाइड करतो. त्यांना एक कम्प्लीट पॅकेज देतो. अ, या सगळ्या गोष्टी आपण त्यांना प्रोव्हाइड करतो कल्पिता क्रिएशनमध्ये. त्याचबरोबर आपल्याला ह्या चॅनलमध्ये मी तुम्हाला बिझनेस रिलेटेड गोष्टी, स्पिरिच्युअल माझी जर्नी ती ही काहीच वर्षांपूर्वी स्टार्ट झालेली आहे. अ, त्याचबरोबर ट्री विस्परिंग हा एक अतिशय महत्त्वाचा अ, भाग आहे आणि नवीन आहे, युनिक आहे. मीही काही महिने अ, झाले ती गोष्ट शिकते आणि त्याचा मला आता रिस्पॉन्स मिळायला लागला, तर तेही एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
त्याचबरोबर आपलं ट्रॅव्हल असेल, परत आपलं शॉपिंग, विंडो शॉपिंग किंवा अजून काही बऱ्याच गोष्टी असतील त्या चॅनलमध्ये तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर तुम्हाला काय बघायचं आहे हे पण मला नक्की तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. आणि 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 मला या गोष्टीमध्ये तुमची खरंच खूप साथ लागणार आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉनचं बटन दिलेलं आहे तिथे त्याला क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील आणि जेव्हा आपले नवीन व्हिडिओ येणार असेल तर तुम्हाला लगेच कळेल की व्हिडिओ आलेला आहे, तर तुम्हाला तो बघायचा आहे. कळलं? ओके. सो बेसिकली हेच एक ड्रीम आहे, एम आहे माझं की आता आपण जस्ट चालू करूया, बघूया कसं वर्कआउट होतं. काही पर्टिक्युलर असं निश मी ठरवलेला नाहीये की या निशमध्येच आपण व्हिडिओ करायचे आहेत. बघूया, let's see, let's go with the flow. आणि तसं आपण आता चालू तर केलेलंच आहे. व्हिडिओज कधी येणार आहे, काय येणार आहे हे मलाही माहिती नाहीये. मला जसा वेळ मिळेल किंवा जसं काही आपले कॉन्टेंट क्रिएट होतील त्या रिलेटेड सो आपण ते व्हिडिओ टाकणार आहोत. सो तुम्हालाही हे व्हिडिओ आवडतील अशी मी आशा करते. आणि आजचा विषय आहे दसऱ्याचा, कारण की आज आहे दसरा, तर तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या बिल्डिंगमध्ये आज पूजा आहे गणपती बाप्पाची, कारण आम्ही दसऱ्याच्या दिवशी गणपती बाप्पाचं आगमन आमच्या बिल्डिंगमध्ये झालेलं होतं. एक छोटंसं मंदिर आहे, तर दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी आम्ही ही पूजा करतो. सो आजही पूजा आहे, तर त्याचं आपण काही आपले रिच्युअल्स होणार आहेत, आरती होणार आहे, सगळ्या गोष्टी होणार आहेत, भजन होणार आहे रात्री, जे की माझा नवराच आणि आमच्या बिल्डिंगमधले जे माझी मित्रमंडळी आहेत, प्रतीकची मित्रमंडळी आहेत, ते सगळे मिळून भजन सुद्धा करणार आहे. तर ते पण मी हे एकंदर या आजच्या vlog तुम्हाला दाखवेन. So stay tune for that. तर मी आता फायनली रेडी झालेली आहे फटाफट. मला आता कॉल आलेला होता की खाली ये, तर आता चला आता आपण निघूया, खाली जाऊया पटापट.
झुण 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. हे झुण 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. घन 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 घंटा वाजे, घन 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 घंटा वाजे, घन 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 घंटा वाजे, घंटा वाजे, घंटेच्या तालावर बाप्पा नाचे, घंटेच्या तालावर बाप्पा नाचे, घंटेच्या तालावर बाप्पा नाचे, घंटेच्या तालावर बाप्पा नाचे. झुण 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. झुण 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. तुई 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 मोर नाचे, तुई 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 मोर नाचे, तुई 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 मोर नाचे, तुई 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 मोर नाचे, मोराच्या तालावर बाप्पा नाचे, मोराच्या तालावर बाप्पा नाचे. आला तू भक्त जना, गौरीपुत्र विनायका, दया घना, प्रथम वंदन तुला हे मोरया, श्री गजानना. प्रथम वंदन तुला हे मोरया, श्री गजानना. प्रथम
वंदन तुला मोरया, श्री गजानना. प्रथमा वंदन तुला मोरया, श्री गजानना.
उद्धराया आला तू भक्तजना, उद्धराया आला तू भक्तजना, गौरीपुत्र विनायका दया गणा.
प्रथमा वंदन तुला मोरया, श्री गजानना. प्रथमा वंदन तुला मोरया, श्री गजानना.
या विश्वाचा देवा भाग्यविधाता, या विश्वाचा देवा भाग्यविधाता.
या विश्वाचा देवा भाग्य विधाता, या विश्वाचा देवा भाग्य विधाता.
तू गजवदना तू देवा करा आमचा दाता, गजवदना तू देवा करा आमचा दाता.
गजवदना तू देवा करा आमचा दाता, गजवदना तू देवा करा आमचा दाता.
तू तारावे तुझ्या या भक्तजना, तू तारावे तुझ्या या भक्तजना. प्रथम
वंदन तुला
हे मोरया,
श्री गजानना. प्रथमा वंदन तुला मोरया, श्री गजानना.
देवा तू देव ठरला करा तू महान, देवा तू देव ठरला करा तू महान.
देवा तू देवा ठरला करा तू महान, देवा तू देवा ठरला सदा तू महान.
प्रथम पूजेचा गणेशा पहिला तुझा मान. प्रथम पूजेचा गणेशा पहिला तुझा मान.
प्रथम पूजेचा गणेशा पहिला तुझा मान. प्रथम पूजेचा गणेशा पहिला तुझा मान.
कवी संदीपाला जडला तुझा छंद नवा. कवी संदीपाला जडला तुझा छंद नवा. प्रथम
वंदन तुला
हे मोरया
श्री गजानना.
प्रथम
वंदन तुला
मोरया
श्री गजानना.
उतराया आला तू भक्त जना, गौरीपुत्र विनायका जया गणा. प्रथम
वंदन तुला
मोरया
श्री गजानना. प्रथम वंदन तुला
मोरया
श्री गजानना.
आणि असेच जर व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडणार असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला अजून कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवे आहेत. सो आपण तसेही व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण क्लिक करा. So thank you so much and deepest gratitude जो कोणी हा व्हिडिओ बघेल त्याच्यासाठी. So thank you, thank you, thank you. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओके, टाटा, बाय.